कोल्हापूरमध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिकांची सिनियर सिटीजन्सची बँकेसमोर मोठी रांग लागलेली आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
आजचा दिवस बँकेतला खरं तर ज्येष्ठ नागरिक आणि ज्या बँकेत ज्याचं खातं आहे त्यांचा दिवस आहे असं म्हणावं लागेल. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदलून घेण्यासाठी सध्या कोल्हापूर शहरातल्या अनेक बँकांमध्ये गर्दी आहे. मी लक्ष्मीपुरीतल्या जनता कॉपरेटिव्ह बँकेच्या दारामध्ये सध्या इथं उभा आहे. पैसे काढण्याबरोबर पैसे बदलण्यासाठी सुद्धा हे लोक सकाळपासूनच या रांगेत थांबलेले आहेत. आज ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांचा दिवस खरा तर आहे, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला हो, मला आज साधारणतः दहा हजार मिळावं अशी अपेक्षा आहे, पण मला पाच हजार मिळालं तरी चालतील.
याच्या अगोदर तुम्ही आला होता का बँकेमध्ये?
याच्या अगोदर आलो, पण गर्दीमुळे मी गेलो.
बर
आज माझी सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे मी आज आलो.
बर तुम्ही काय सांगाल आज बँकेत?
हां, ज्येष्ठ नागरिक म्हणून मला असं सांगायचं आहे की पुणे जनता बँकेमध्ये काल ज्याप्रमाणे सरकारनं डिक्लेअर केलेलं आहे त्याप्रमाणे यांनी साधारणपणे पाच हजार रुपये देण्याची सुविधा केलेली आहे आणि शिस्तबद्ध बँक आहे, काही प्रश्नच नाही आहे.
काही तरुण सुद्धा आहेत जे सकाळपासून पैसे काढण्यासाठी इथं आलेले आहेत. एकूण नोटा बदलीचा परिणाम त्यांच्यावर काय झाला आहे आणि आज नेमकं ते किती रुपये घेण्याच्या अपेक्षेत आहेत हे विचारूया. काय सांगाल, आज तुम्ही रांगेत किती वाजल्यापासून आहे?
मी सकाळपासून रांगेत उभारलेलो आहे आणि आज आम्हाला बँक पाच हजार रुपये देणार सांगितले खातेदार असल्यामुळे.
गेली दहा दिवस गैरसोय झाली होती लोकांची, तर त्याचा फटका बसला का तुम्हाला?
हो हो, फटका चांगलाच बसलेला आहे. कारण कसं आहे, पेट्रोल टाकायला गेलं तर पाचशे नोट दिली तर तिथे शंभरचे टाकायचं तर नाही म्हणले, पाचशेचे पेट्रोल टाका. म्हणजे जिथं गरज नसताना जादा पेट्रोल टाकायची आवश्यकता लागत होती.
सेवा म्हणून हे रांगेत उभारणाऱ्या लोकांना चॉकलेट आणि गोळ्या वाटतायत, कारण उन्हाचा तडाखा बाहेर आहे. ज्येष्ठ नागरिक तसंच तरुण सुद्धा या रांगेमध्ये उभे आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं कोण ना कोणतरी कुठली ना कुठली तरी सेवा देताना दिसतंय. आजचा दिवस जो आहे खातेदारांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांना अपेक्षा आहे की किमान पाच हजार रुपये आज आपल्याला मिळतील आणि त्यासाठी सकाळपासून ते रांगेत उभारलेले आहेत. कॅमेरामॅन निलेशसह मी रणजित माजगावकर, ABP MAJHA, Kolhapur.